नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धीमध्ये मी Sandip Gayki आपल्या सर्वांचे परत एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आहे 12 जुलै. 12 जुलै रोजी हा मी व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत आहे. हा माझा प्लॉट आहे ज्याचे मी आतापर्यंत 3 तोडे घेतलेले आहे आणि चौथ्या तोड्याचा माल या ठिकाणी आपण आता पाहू शकतो. झाडाची क्वालिटी, फळे आणि फुले ह्या सगळ्या काही गोष्टी आता तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची मिरची 3 महिने झाले पण अजून हाताळणीचा तोडासुद्धा निघलेला नाही आहे आणि काहींचा हाताळणीचा तोडा वगैरे निघालेला आहे, पहिला तोडा निघाला पण मिरच्याच गुंटूर बनायला लागलेल्या आहेत. असे प्रॉब्लेम आता सध्या मार्केटमध्ये सुरू आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे चुरडा मुरडा व्हायरस जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना परेशान करत आहे. त्यासाठी काय करावं, खूप काही खर्च करूनसुद्धा त्याच्यावरती त्यांना उपाय हा भेटत नाही आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो अशा शेतकऱ्यांसाठी बनवतो आहे. अशा शेतकऱ्यांनी विनंती केली, सर तुम्ही सर्व गायडन्स जे देता ते खूप चांगलं देता, खूप चांगली इन्फॉर्मेशन तुमची असते, शेतकऱ्यांना त्याचा निश्चितच फायदा होतो, पण तुम्ही काय स्प्रे घेता हे मात्र आजपर्यंत कळलेलं नाही आहे. तर तुम्ही काय स्प्रे घेता हे प्लीज आम्हाला सांगा. तर अशा शेतकऱ्यांसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठीच बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला दाखवायचं आहे की आपण अशा पद्धतीने प्लॉट कशा पद्धतीने ठेवू शकतो. 26 एप्रिल रोजीची ही लागवड आहे आणि आज आहे 12 जुलै. 26 एप्रिलला 3 महिने या प्लॉटला कंप्लीट होतील आणि या 3 महिन्याच्या अगोदरच मी 3 तोडे आतापर्यंत काढून घेतलेले आहेत 2.5 महिन्यामध्येच, आणि चौथा तोडा आपण आपल्यासमोर आहे आता सध्या. या 3 महिन्याच्या प्लॉटमध्ये हा माझा जवळपास 30 गुंठे ते 1 एकराच्या दरम्यान हा एक माझा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण आता बघू शकतो की कशा पद्धतीने हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे मी जैविकच्या माध्यमातून, जिथं रासायनिक लागलं तिथं रासायनिकच्या माध्यमातून. आजही झाडाला पूर्ण माल कशा पद्धतीने लागला आहे, फुलं कशी तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत बघा. अशा पद्धतीने मी हा प्लॉट डेव्हलप करतो आहे मित्रांनो. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून याच्यावरती मी काय स्प्रे घेतले आणि कशा पद्धतीचे ड्रिचिंग मी याला करत असतो एवढं चांगलं ठेवण्यासाठी. तर ह्या सगळ्या काही गोष्टी पाहण्यासाठी हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत आवर्जून बघा, जेणेकरून तुम्हीही अशा पद्धतीची शेती करून चांगलं उत्पन्न मिरची पिकातून घेऊ शकता आणि तेही कमी खर्चामध्ये. आतापर्यंत या प्लॉटला जवळपास 70 ते 80 हजार रुपये जो काही खर्च माझा झालेला होता तो 3 तोड्याच्या माध्यमातून निघून गेलेला आहे आणि इथून पुढे जो काही माझा उत्पन्न निघणार आहे ते मला नफा मिळवून देणार आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता झाडाला माल कशा पद्धतीने लागला आहे. हा चौथा तोडा आहे आता सध्या. आता चौथा तोडा नुकताच झाला आहे, त्याच्याकरता माल थोडासा कमी दिसेल, पण आता इथून पुढे मी जे काही सोडणार आहे जेणेकरून मला चौथा तोडा घेता येईल त्याच गोष्टी मला तुमच्यासमोर आज शेअर करायच्या आहे. तर जास्त वेळ न घालवता चला सांगतो तुम्हाला की जमिनीमधून काय सोडायचं आहे आणि फवारणी कशा पद्धतीने घ्यायची आहे.
तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले जसाही तोडा तुटला तसा मी सर्वात पहिले या ठिकाणी आपण ट्रायकोडर्मा बघू शकतो. ट्रायकोडर्मा विरिडी हा जो आहे हा बुरशीचा कंटेंट आहे. हे जे आपल्या शेतामध्ये जी काही बुरशी जमा होते या बुरशीला पूर्णपणे खाऊन टाकण्याचं काम हे ट्रायकोडर्मा करत असतं. तर सर्वात पहिले ड्रिचिंग, अतिरिक्त पाण्याचा जो काही म्हणजे भडीमार झालेला होता प्लॉटवरती, त्याच्यानंतर आता सर्वात पहिले मी ट्रायकोडर्मा विरिडी ही या ठिकाणी भिजत घातलेलं आहे गुळासोबत आणि ही पहिली ड्रिचिंग होईल. त्याच्यानंतर दुसरी ड्रिचिंग जर म्हटलं तर या ठिकाणी आपण बघू शकतो, तर या ठिकाणी आहे मल्टी संपूर्ण. मल्टी संपूर्ण याच्यामध्ये सर्व तुमचे काही जे बुरशी आहेत याला थांबवण्यासाठी काम होतं. त्याच्यानंतर NPK सुद्धा याच्या माध्यमातून प्लॉटला मिळते. NPK plus मायक्रोन्यूट्रंटसुद्धा याच्याच माध्यमातून प्लॉटला मिळते. त्याचबरोबर जे काही पांढऱ्या मुळ्यांचा ऱ्हास होतो, पांढऱ्या मुळ्या खराब होतात, त्यासाठी हे गोल्ड मल्टीरूट हे प्रोडक्ट मित्रांनो 20व्या दिवसामध्ये एकदा तरी हे तुम्ही तुमच्या प्लॉटला दिलंच गेलं पाहिजे. कारण हे जे आहे हे खूप म्हणजे खूप चांगल्या कंटेंटचं कॉम्बिनेशन ह्या मल्टीरूटमध्ये दिलेलं आहे. तर याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे पांढऱ्या मुळ्या फोडण्यासाठी, त्याच्यानंतर फुलविक ॲसिड फुलं लागण्यासाठी, ॲमिनो ॲसिड वाढ करण्यासाठी, सीवीड एक्स्ट्रा आपल्या प्लॉटची जी सेटिंग आहे ती करण्यासाठी, त्याचबरोबर याच्यामध्ये फुलविक ॲसिड, प्राकृतिक ॲमिनो ॲसिड आहे, ॲल्गेनिक ॲसिड आहे, सिलिकॉन आहे, ऑर्गॅनिक कार्बन, ह्या सर्व काही कंटेंट तुम्हाला एकाच प्रोडक्टमध्ये पाहायला मिळतील. हे प्रोडक्ट माझं खूप फेवरेट आहे. याला आपण 20व्या दिवशी एकदा तरी आळवणीच्या माध्यमातून दिलं गेलंच पाहिजे. तर ह्या दोघांचं कॉम्बिनेशन तुम्ही या बकेटमध्ये बघू शकता. यालासुद्धा गुळाच्या पाण्यासोबत मी भिजत ठेवलं आहे. आणि तिसरं हे आहे गुळाचं पाणी. याच्यामध्ये आहे जे बिवेरिया, जे बुरशीनाशक आहे, तर हे मी याच्यामध्ये भिजत ठेवणार आहे. ह्या 3 ड्रिचिंग पहिले करणार, त्याच्यानंतर अजून चौथी ड्रिचिंग या ठिकाणी करणार आहे जीवरस. हे बायो ऑर्गॅनिक मायक्रोबियल एक्स्ट्रॅक्ट याच्यामध्ये दिले गेलेलं आहे आपल्याला. तर खूप चांगली क्वालिटी, फुलं वगैरे लागणे याच्यासाठी याचा वापर होतो. याच्यासुद्धा मी या ठिकाणी हे भिजत ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने मी ह्या 4 ड्रिचिंग करेल. आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये गॅप किती द्यायचा, तर याच्यामध्ये मी 1 दिवस किंवा 2 दिवसाचा गॅप देणार आहे. त्याच्यानंतर ह्या चारीचे चार ड्रिचिंग आळवणी ठिबकच्या माध्यमातून करेल. आणि आता आपण बघूया तिथून पुढे की फवारण्या कशा पद्धतीनं मी केलेल्या आहेत किंवा मी करणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी परत एक प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतो. जसं मी तुम्हाला ताक, अंडी, गूळ आणि लिंबाचा रस याचं द्रावण या ठिकाणी आहे तयार. हे सुद्धा स्प्रेसाठी तयार करून ठेवलं आहे. याच्या अधूनमधून स्प्रे हे घेत राहा, जेणेकरून फुलांची सेटिंग आपली बिघडणार नाही. हे सुद्धा मी या ठिकाणी तयार करून ठेवलं आहे बघा मित्रांनो.
त्याच्यानंतर जो काही सुरुवातीला कोकडा आला होता किंवा जे थोडेफार पानं वाकडे होते त्याच्यासाठी मी शुजर म्हणजे सीझर, शूटर आणि विटारा ह्या 3 प्रोडक्टचा वापर केला होता. याचा खूप पॉवरफुल आणि दमदार रिझल्ट मला या ठिकाणी मिळाला. त्याच्यानंतर हे स्प्रे झाल्यानंतर परत कोकड्यासाठी मी परत स्टार, सुपरस्टार आणि पॉवर या 3 प्रोडक्टचा वापर केला होता. याचा पण खूप जबरदस्त असा रिझल्ट मला मिळाला. त्याच्यानंतर काही हे प्रोडक्ट होते, याच्यामध्ये नीम ऑइल आहे 100%मधलं, त्याच्यानंतर ॲक्टिव्ह आहे स्टिकर स्प्रेडर मिश्रणासाठी, हे 3 in 1 पांढरी माशी वगैरे याचेसुद्धा माझे 2 हात झालेले आहेत. याच्यासाठी आळीसाठी ग्रो फायटर हे पण जैविकच आहे आणि जे टॉनिक होतं ग्रो 77 हे सुद्धा मी याच्यासोबत वापर केलेला आहे. त्याच्यानंतर ॲरेना गोल्ड आहे, हे पण जैविकचंच ऑर्गॅनिक इम्युन मॉड्युलेटर आहे. आपल्या शरीराची म्हणजे पिकाची रोग प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी याचा वापर होतो. याचासुद्धा स्प्रे मी केला आहे. आणि हे जैविक प्रोडक्ट आहे. अतिरिक्त जर आळी मरतच नसेल, आळी जातच नसेल तर मकातली असेल, त्याच्यानंतर वांगीतली आळी असेल किंवा मिरचीवरची आळी असेल जी कवर होत नाही त्याच्यासाठी मी याचा वापर केला तर खूप जबरदस्त असा रिझल्ट या लॉकडाऊन 3 या औषधाचा मिळाला. हे खूप चांगलं आळीसाठी औषध आहे ज्याचा वापर तुम्ही प्रत्येक पिकावर आळीसाठी करू शकता. आणि त्याचबरोबर काही अजून जैविक प्रोडक्ट आहेत बघा ज्याचा आता वापर मी करतो, फॉर्च्यून 707, त्याच्यानंतर आहे मल्टी सकिंग किलर, त्याच्यानंतर आपण पाहू शकतो मल्टीस्टिक. बघा हे प्रोडक्ट सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुमच्या स्प्रेमध्ये किंवा ड्रिचिंगमध्ये आवर्जून हे प्रोडक्ट असलंच पाहिजे. याच्याशिवाय तुम्ही फवारणी घेऊच नका. याचं काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्टिकर, स्प्रेडर, मिश्रण, आंतरप्रवाही उन्हापासून संरक्षण, पाण्यापासून संरक्षण आणि सर्वात महत्त्वाचं काम pH balance करणे, या सर्वांचं काम एकत्रितपणे हे प्रोडक्ट करतं. तर हे प्रोडक्ट तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये 100 रुपयापासून स्टिकर अवेलेबल होतात, पण मित्रांनो याचे म्हणजे गोष्टच काही वेगळी आहे. तुम्ही जेव्हा स्प्रे घेणार तेव्हा याचे रिझल्ट बघणार. जमिनीमधून सोडायचा आणि वरून स्प्रेसुद्धा याचा घ्यायचा आहे. आणि प्रत्येक फवारणी प्रत्येक ड्रिचिंगमध्ये रासायनिक असो की जैविक हे पाहिजे म्हणजे पाहिजेच. त्याच्यानंतर अजून एक हे बघा, रासायनिकमधून मी हे घेतलं तर टपूज, हे तुमच्या पांढऱ्या माशीसाठी वर्किंग करतं. तर हे या 3 सोबत स्प्रेमध्ये घ्यावं लागलं होतं, तर याचासुद्धा मी वापर या ठिकाणी केलेला आहे. तर याचा वापर मी सुद्धा करतो आहे. आणि आता जी पुढची फवारणी लेटेस्ट जी आता मला आज किंवा उद्या घ्यायची आहे, आजच घेणार मी ती, तर या आहे सुरक्षा आणि एक आहे सफल सुरक्षा. हे असे 2 प्रोडक्ट आहेत, याची मी फवारणी आता लेटेस्ट घेणार आहे. कालच मी याला अवेलेबल केला आणि आता याचा स्प्रे घेणार आहे. बघा अशा पद्धतीने मी जैविक औषधांचा वापर, जिथं रासायनिक लागेल त्या ठिकाणी रासायनिकचा वापर, आणि माझा सर्वात जास्त भर जो असतो तो म्हणजे जैविक. तर जमिनीमधून मी टोटल ड्रिचिंग या ज्या आहेत या जैविकच्या करत आहे. आणि याच्यानंतर जैविक दिल्यानंतर जर खतांची आवश्यकता पडली तर मग मात्र मी रासायनिक खतं वगैरे जर लागले तर ते अवेलेबल करेल, जैविक अवेलेबल नाही झाले तर. तर अशा पद्धतीनं मी व जमिनीमधून ड्रिचिंग आणि स्प्रे जे आहेत ते अशा पद्धतीने घेतो मित्रांनो.
याचा वापर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पण केला आहे माझ्या सांगण्यानुसार. त्यांना कशा पद्धतीचा फायदा झाला आहे हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. ज्या शेतकऱ्यांनी वापरलं नाही त्या शेतकऱ्यांनी एक वेळेस या सगळ्या काही गोष्टी वापरून बघा. हे बघा, हे सगळे प्रोडक्ट माझे वापरून झालेले आहेत मित्रांनो. हे सगळे प्रोडक्ट माझे वापरून झालेले आहेत. हे सगळे खाली प्रोडक्ट आहेत जे दाखवतो आहे तुम्हाला. एवढे फक्त एवढ्याच प्रोडक्टमध्ये मी आतापर्यंत 3 तोडे घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी आता फॉर्च्यून प्रत्येक म्हणजे 2 फवारण्या अडीची फवारणी मी करतो. मल्टी सकिंग किलर हे जे काही थ्रिप्स, माईट, मावा, तुडतुडे जे आहे, जे आपण काळा ब्लॅक थ्रिप ज्याला म्हणतो तो येऊ नये म्हणून या सर्वांची मी अगोदरच काळजी घेतो. आल्यानंतर मग काहीच फायदा नाही आहे, येऊ नये म्हणून या सर्व प्रोडक्टची मी काळजी घेतो आणि हे फवारण्यांमध्ये ठेवतो. तर ही जी दिलेली इन्फॉर्मेशन जी मी आहे आणि माझा प्लॉट आहे तो कसा वाटला आहे तुम्हाला आणि दिलेली माहिती खरंच तुमच्या उपयोगाची आहे का हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत करा. धन्यवाद मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी.